हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळचे वाजलेले आहे साडेआठ आणि स्वयंपाकाला सुरुवात झालेली सर्व आवरून. तर आजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला काळ्या वांग्याची भाजी बनवायची आहे. तर प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी असते. तर आम्ही कशी काळी वांग्याची भाजी बनवतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर इकडं जिरं आणि थोडंसं लवंग घेतलेली आहे, दोन लवंगा, त्याच्यानंतर इकडं हरभऱ्याची डाळ, चार पाच मिरच्या आणि लसूण. आणि इकडं बघा पूर्ण वांगी स्वच्छ करून ठेवलेली आहे मस्त कापून. इकडं कोथिंबीर, इथं आपला घरगुती मसाला जो असतो तो काळा मसाला, त्याच्यानंतर इथं खोबरं सॉरी हरभऱ्याचं शेंगदाण्याचा कूट, त्याच्यानंतर इथं बघा एव्हरेस्ट आणलेला आहे मी आणि हा कांदा. तर आता सर्व आपण मिश्रण इथं अगोदर भाजून घेणार आहे. तर याच्यात मी खोबरं पण टाकून घेणार आहे आणि लसूण पण टाकून घेणार आहे, म्हणजे गॅस पण वाचतो आपला. फक्त डाळ सेपरेट भाजणार आहे नंतर मी. उन्हाळ्या दिवस जास्त मसाले पण शरीराला चांगले नाही राहत. मिरच्या काढून घेते मी अगोदर, नाहीतर मिरच्यांचा भरपूर ठसका होईल घरात. बघा अशा प्रकारे छान आपला मसाला तयार झाला आहे. हे सर्व एकत्र भाजलं पण व्यवस्थित भाजलं आणि आपली गॅसची पण बचत होते याने. त्यानंतर थोडंसं तेल टाकून डाळ भाजणार आहे. पण जिरे आणि लवंग मी तशीच टाकणार आहे कच्चीच, कारण ते खूप जळून जाईल. लाल
हम्म.
मस्त लाल चटकाची डाळ आपली इथं. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकणार मी डाळीलाच. त्याच्यानंतर हा मसाला, कारण सगळं आपण वांग्यामध्ये भरणार आहे नंतर. शेंगदाणे वरून काढा.
मग लागल.
तर इथं पूर्ण मसाला आपला हा बारीक झाला आहे.
गाणं झालंय सुरू.
आणि वांग्यात आहे ना पूर्ण मसाला भरायचा, म्हणजे व्यवस्थित वांगं पण लागतं चवीला. तर कोण कोण अशा पद्धतीनं वांगं बनवतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर बनवायचं असं तर मी अशीच असंच बनवते भरून.
तर बघा, अशा प पद्धतीने ना आपले पूर्ण वांगे भरून झाले इथं. आणि हा जो मसाला उरलाय ना तो मी आता परतवायला टाकणार आहे. तर मी हा मसाला वांग्यामध्ये काही भरला नाही, नंतर रशीमध्ये चांगला लागतो. दाखव. तर रशी फुली उघडते. तर मी इथं ते वांगे टाकून देणार आहे. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे अजून मला. तर तुम्ही याच्यापेक्षा कमी पण भाजी धरू शकता एवढा.
बघा छान अशी तरी पण वरती आलेली आणि घट पातळ पण भरपूर घट्ट झालेले आहे. अजून पाणी पण टाक, शिजायला पाणी लागणार, शेवटून काही जास्त पाणी टाकायचं नाही. भाकरी तर बाजरीची भाकरी मी आज चुलीवर करणार आहे. बघा अशा प्रकारे इथं आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. भाकरी आणि काळे वांग्याची भाजी गॅसवर केलेली आहे आणि भाकरी चुलीवर चालू आहे. आज थोडासा टाईम होता जास्त, त्याच्यामुळे म्हटलं आज चुलीवरच करू. चुलीवरची भाकरी कडक पण होते, छान लागते खायला. चुलीवर भाकरी करणं सोपं नाही, खूप चटके बसत्या. ठेवलेले पीठ एकखटीच, म्हणजे जेव्हा दळून आणलं ना तेव्हा मी एकखटी चाळून ठेवते. तर अशा प्रकारे आपल्या चुलीवरच्या भाकरी पण झालेल्या आहे आणि काळ्या मसाल्यातली वांग्याची भाजी पण. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.